आज दिनांक 9 एप्रिल, वार मंगळवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज तुम्हाला ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळत नाही, तर सबस्क्राईब नक्की करा. राज्यात 11 एप्रिलपर्यंत अवकाळीचा अंदाज, काही ठिकाणी गारपिटीची देखील शक्यता. रविवारी सोलापूरचा पारा सलग दुसऱ्या दिवशी 40.3 अंशापर्यंत. सध्या पाहायला गेलं तर मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. उन्हाळी कांदा काढणीस मिळेना मजूर, शेतकरी हवालदिल. उत्पादनही घटले, दर नसल्याने साठवणुकीकडे शेतकऱ्यांचा कल. ओतूर परिसरात उन्हाळी कांद्याचे उत्पादन घटणार. खामेवाडी परिसरात सर्वत्र उन्हाळी कांदा काढणीचा हंगाम देखील सुरू झालेला आहे, परंतु मजूर टंचाई असल्याने काही ठिकाणी उशीर देखील झाल्याचं पाहायला मिळत असल्याची स्थिती दिसून येत आहे. परिसरात अनेक शेतकऱ्यांच्या शेतात कपाशी पिके उभी, बोंडअळीचा धोका तरी शेतकऱ्यांना फरदडचीच आशा. फरदडमुळे गुलाबी बोंडअळीच्या वाढीसाठी पोषक वातावरण निर्माण होते. या बोंडअळीचा जीवनक्रम लक्षात घेता तिथे श्वासात व्यवस्थापन करण्याची, वेळेवर हंगाम संपविण्याचे गरजेचे देखील असते. तरी देखील आता पाहायला गेलंच तर परिसरात अनेक शेतकऱ्यांच्या शेतात कपाशीची पिके उभे असल्याची देखील स्थिती पाहायला मिळत आहे. कापसाचे बाजारभाव 8,440 रुपयांपर्यंत पोहोचले, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. पांढऱ्या सोन्याचे खाल्ले उचल. सध्या पाहायला गेलं तर अकोटच्या बाजारपेठेमध्ये सुरुवातीच्या काळात कापसाचा भाव केवळ 7,000च्या आसपास होता, परंतु आता सर्वत्र उलगडल्यावर झाल्यानंतर या पांढऱ्या सोन्याने भावात उचलत घेतल्याचं दिसून आलेलं आहे. अकोटच्या बाजार परिसरातील अशी स्थिती दिसून येत आहे. कर्ज पुरवठ्याबाबतची एक सर्वात मोठी बातमी. थेट कर्ज पुरवठ्याच्या निर्णयाने शेतकरी कर्जापासून वंचित राहणार. जिल्हा बँकेने यावर्षी थेट बँकेमार्फत कर्ज वाटपाचा निर्णय घेतल्यामुळे कर्जापासून वंचित राहण्याची भीती शेतकऱ्यांमधून व्यक्त केले जात असल्याचं सांगण्यात येत आहे. असून यावर 19 गट सचिव कार्यरत असल्याची देखील माहिती मिळत आहे. त्यामुळे सध्या स्थितीला अशी परिस्थिती दिसून आल्याचं सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. विमा नुकसान भरपाईचे 125 कोटी शेतकऱ्यांना मिळणार. पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेतील राज्य सरकारच्या हिश्श्याची सुमारे 52 कोटी 66 लाख रुपयांचा विमा हप्त्याची रक्कम संबंधित विमा कंपन्यांना देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता एकंदरीत पाहायला गेलंच तर फळपीक विमा नुकसान भरपाईपोटी आता 125 कोटी रुपये शेतकऱ्यांना जे आहे ते मिळणार असल्याचं सांगितलेलं आहे.
ऐन दुष्काळी स्थितीत कडब्यालाही सोन्याचे दर, महागाईमुळे पशुधन सांभाळण्याचे आव्हान. अनेक पशुपालकांनी विक्रीस काढले आपली जनावरे. चारा लागवड क्षेत्रात कमालीची होत आहे घट. मार्च ते जूनपर्यंत कडब्याची खरेदी विक्री तसेच पौष्टिक खाद्य म्हणून कडब्याला देखील राज्यभर मिळत आहे पसंती. परंतु सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कडब्यालाही खूप जास्त प्रमाणामध्ये दर मिळत असल्याचे देखील शेतकऱ्यांनी सांगितलेले आहे. सोयाबीन दराबाबत छोटीशी अपडेट. निवडणुकीच्या तोंडावर शेतकरी सर्वसामान्य मतदारांचा प्रश्न, सोयाबीन तेलाचे भाव हजाराने वाढले, परंतु सोयाबीनचे भाव कधी वाढणार? गेल्या 10 वर्षापासून सोयाबीनचे भाव 4 ते 5 हजारांपेक्षा जास्त कधीच वाढलेले नाहीयेत, परंतु तेलाचे भाव वाढत जात आहेत अशी स्थिती दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित केलेले आहेत व सोयाबीनचे भाव कधी वाढतील असा देखील प्रश्न पाहायला मिळत आहे. मान्सूनचे आगमन 10 जूनला होण्याची शक्यता. सध्या स्थितीला आता या वर्षीचा पावसाळा चांगला. तर पाहायला गेलं तर मागील काही वर्षी आपल्याला जे आहे ते पावसामध्ये घट पाहायला मिळालेली होती, परंतु आता या वर्षी चांगला पाऊस पडेल. सरासरी इतका पाऊस पडण्याची देखील शक्यता हवामान विभागाने सांगितलेली आहे. म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं जून, जुलै, सप्टेंबर, ऑक्टोबर या कालावधीमध्ये राज्यात बऱ्यापैकी पाऊस पडण्याची देखील शक्यता सांगण्यात येत आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. 15 एप्रिलपासून पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर होणार जमा. आता पाहायला गेलं तर राज्यामध्ये खूप ठिकाणी आपल्याला जे आहे ते काही ठिकाणी अवकाळी पावसाने नुकसान देखील झालेलं आहे व इतर कारणामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झालेले आहे. तसेच आता पाहायला गेलंच तर खरीप 2023च्या पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना 15 एप्रिलपासून खात्यावर वर्ग होणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. गुरुवारी पीक विमा कंपनीने जिल्हा समन्वयक हेमंत शिंदे अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. दरम्यान 15 एप्रिलपासून पाहायला गेलं तर ही मदत देण्यात येईल असं देखील सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांनाच या पीक विम्याच्या पहिल्या टप्प्यातील रकमेचा लाभ होणार आहे. त्यामुळे पोर्टलवर नुकसानीचे 72 तासात तक्रारी न केलेल्या ऑफलाईन शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीने वगळलेले आहे. तसेच पाहायला गेलं तर ऑफलाईन शेतकऱ्यांना खरीपाच्या पीक विम्यासाठी दुसऱ्या टप्प्यासाठी मे महिन्याच्या अखेरीस अथवा जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत प्रतीक्षा करावी लागणार असं देखील सांगितलेलं आहे. राज्यामध्ये दुष्काळाच्या वाढल्या झळा, चारा नाही विहिरीही तळाला. 39 गावात तीव्र पाणी टंचाई, 10 गावात टँकरने सुरू आहे पाणी पुरवठा. सध्या पाहायला गेलंच तर महाराष्ट्रामध्ये दुष्काळाची स्थिती पाहायला मिळत आहे. गतवर्षी पावसाने ओढ दिल्याने तालुक्यातील दुष्काळाची स्थिती असून उन्हाचा चटका जे आहे ते तीव्र झालेला आहे. आता पाहायला गेलं तर अनेक गावात चारा व पाणी टंचाईचे सावट निर्माण झालेले आहे. दुष्काळाच्या वणव्यात शेतकऱ्यांसह नागरिक होरपळत आहेत. पशुधन वाचवावे कसे याची चिंता शेतकऱ्यांना लागलेली आहे. जलसाठ्यांनी तळ गाठलेला आहे व सध्या पाहायला गेलंच तर प्रत्येक गावामध्ये जे आहे ते आता टँकरने पाणी पुरवठा चालू असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. तसेच पाहायला गेलं तर पळसखेड, सपकाळ, धोंडपर, डोंगर, शेवली, सातगाव, भुसरे, हातनी, कोलारा व सेलाने या गावामध्ये देखील आपल्याला तीव्र पाण्याची टंचाई पाहायला मिळत असल्याचे सांगण्यात येत आहे व या गावामध्ये टँकरने पाणी पुरवठा चालू देखील आहे. सध्या पाहायला गेलं तर मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी सर्वात तीव्र दुष्काळाच्या झळा बसत आहेत. शेवटचे आवर्तन सोडले, उद्योगधंद्यासह पिण्यासाठी पाणी राखीव, मुळातून शेतीसाठी थेट पाणी उपसा बंद. 450 शेतकऱ्यांवर केली कारवाई, एक आवर्तनाला शेतकरी मुकला. शेतकऱ्यांकडून थेट मुळा धरणातून होणारा पाणी उपसा पाटबंधारे विभागाने बंद केलेला आहे. आदेशाकडे दुर्लक्ष करणाऱ्या 450 शेतकऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारलेला आहे. मुळा धरणात सध्या 7608 दशलक्ष घनफूट उपयुक्त पाणीसाठा शिल्लक आहे. तसेच सायंकाळी 700 क्युसेक्सनं शेतीसाठी शेवटचे आवर्तन सोडलेले आहे. हे आवर्तन सुमारे 30 ते 35 दिवस चालणार असून त्यासाठी 3000 दशलक्ष घनफूट पाणी खर्च होणार आहे. एकंदरीत परिस्थिती पाहायला गेलंच तर जायकवाडीमध्ये सोडलेले शेतीसाठीचे एक आवर्तन बुडाले आहे. पुढील काळामध्ये उद्योगधंदे व पिण्यासाठीच पाणी मिळणार आहे असे देखील सांगण्यात येत आहे. अशी स्थिती सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. यामुळे शेवटचे आवर्तन सोडले, उद्योगांसह पाण्यासाठी पाणी राखीव ठेवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मिरची पिकाला विषाणूजन्य रोगांनी ग्रासले, शेतकरी हवालदिल, अल्प उत्पादन आल्याने मेहनतीवर गेले पाणी. प्रभावित झाडांची वाढ खुंटली, बाधित झाडांमध्ये वरच्या दिशेने किंवा आतील बाजूस पाने कुरळली. तर अशा प्रकारची अपडेट आहे व शेतकऱ्यांसाठी पीक विमा व कर्जमाफीबाबत एक आनंदाची बातमी देखील आलेली आहे, तीही पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. सध्या पाहायला गेलंच तर मिरचीची बागाची झाड तर लावलेली आहे, परंतु खर्च तरी भरून निघतो का नाही असे देखील प्रश्न उपस्थित झालेले आहे. सध्या स्थितीला कवळ्या झाडांमध्ये पानांचा आकार आणि संख्या कमी झाल्याने खुरटी झोडपे झालेले दिसत आहेत. या प्रभावाने पाने पिवळी पडू शकतात. मार्जिनीवर किंवा शिरांच्या मध्ये पानांमधील शिरा जाड होतात, परंतु सध्या पाहायला गेले तर पानाच्या पृष्ठभागावर लहान चामखळे सारखी वाढ होऊन ते कमी फुलणे आणि फळे येणे, फळ आलेच तर ही प्रभावित झाडे अधिक निकृष्ट आणि विकृत फळे देतात. प्रभावित झाडांची वाढ खुंटल्याने गंभीर बाब समोर आल्याचं दिसून येत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर अशी स्थिती आपल्याला जास्तीत जास्त पालघर या ठिकाणी देखील पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी एक पीक विम्याबाबत आनंदाची देखील बातमी आहे, तीही पाहणार आहोत. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे प्रत्येक अपडेट तुम्हाला पाहायला मिळत नाहीये. तर पाहायला गेलंच तर आता लवकरच जे आहे ते पीक विमा मिळण्यासाठी मार्ग जे आहे ते मोकळा झालेला आहे. सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना आता पीक विमा जे आहे ते 15 एप्रिलपर्यंत मिळण्याची शक्यता सांगण्यात येत आहे.
कर्जमाफीबाबत एक अपडेट पाहण्या अगोदर आपण एक फायनान्शियल अपडेट म्हणजे earning, share market, stock market बाबत पाहूयात. शेअर बाजार तेजीच्या वाटेवर. सध्या पाहायला गेलंच तर सध्या स्थितीला शेअर बाजार जे आहे ते तेजीच्या वाटेवर पाहायला मिळत असल्याचे दिसून येत आहे. म्हणजेच आता जे आहे ती ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज फायनान्शियल अपडेट असो, अर्निंगविषयी कोणतेही अपडेट असो, share market, stock market, trading विषयी पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक अपडेट पाहायला मिळेल.